CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी. सामान्य जनतेचा आवाज, राजकीय, सामाजिक, शेतीविषयक व इतर बातम्या देणारे महाराष्ट्रातील प्रमुख न्यूज चॅनल कडून सर्व दर्शकांना भारतीय स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यामधील दत्तापूर व तळेगाव दशासर मध्ये सकाळपासून पाऊस सुरू असल्यामुळे गावात पाणीच पाणी. धामणगाव तालुक्यात पावसामुळे जनजीवन अस्तव्यस्त होत आहे. पावसाचे संपूर्ण पाणी गावात शिरले. रस्त्यांना देखील तलावाचं स्वरूप. धामणगाव रेल्वे तालुक्यातील दत्तापूरमध्ये सतत पाऊस चालू असल्यामुळे पावसाचे संपूर्ण पाणी गावात व घरात शिरले. रस्त्यांना देखील तलावाचं स्वरूप आले. त्यामुळे गावातील जनजीवन विस्कळीत. तळेगाव दशासर मध्ये नदीला धरणाचं पाणी सोडल्यामुळे नदीकाठच्या एरियामध्ये पाणी शिरले. तालुक्यात सर्वत्र पाऊस सुरू असून या गावामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. पावसाचे पाणी एवढे होते की गाव पावसाच्या विळख्यात आले आहे. अनेक घरांमध्ये या पावसाचे पाणी शिरले असून मोटरसायकल, चारचाकी वाहन पावसामध्ये बुडाले होते. सिटी इंडिया न्यूज साठी जिल्हा प्रतिनिधी अनिल एन शर्मा, धामणगाव रेल्वे.